सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. इचलकरंजीतील डीकेटीईच्या टेक्स्टाईल विभागातील बारा विद्यार्थ्यांची आंतरराष्ट्रीय ट्रायडेंट या कंपनीत अठरा लाख रुपयाच्या भरघोस पॅकेजवर निवड झाली आहे. त्याचबरोबर तृतीय वर्षात शिक्षण घेणाऱ्या सहा विद्यार्थ्यांची ट्रायडेंटकडून दोन महिन्याच्या प्रशिक्षणाबरोबर एक लाख रुपये विद्यावेतनावर निवड करण्यात आली आहे. ट्रायडेंट ही कंपनी टेरी टॉवेल, शिटिंग फॅब्रिक यांचं गुणवत्तापूर्ण उत्पन्न घेते. ट्रायडेंट समूहानं डीकेटीतील विद्यार्थ्यांची केवळ संस्था आणि ट्रेनिंग प्लेसमेंट ऑफिसर यांच्या शिफारशीवर अठरा लाख पॅकेजवर निवड केली आहे. धनश्री रसाळ, सोनाली मगदूम, किरण हळवणकर, राहुल कीर्ती, विवेक मंगसुळे, मोहसिन अहमद आगा, संयुक्ता पराशर, सिद्धांतकुमार गंगाई, धनश्री कदम, के प्रवीण राज, अभिषेक कुणके आणि श्रुती उपाध्ये अशी निवड झालेल्या विद्यार्थ्यांची नावं आहेत. त्याचबरोबर तृतीय वर्ष टेक्स्टाईल विभागातील सलोनी पाटील, ओंकार घाटगे, दामोदर लठ्ठे, सुंदाराम कामाक्षी, अनिरुद्ध जाधव, मिताली चिखले या विद्यार्थ्यांची एक लाख रुपये विद्यावेतनावर इंटर्नशिपसाठी निवड झाली आहे. उत्तम कौशल्य आणि ज्ञान अवगत असणारा इंजिनियर ही काळाची गरज आहे. वस्त्रोद्योग अभियंत्यांना ज्या उद्योग जगतात काम करायचे आहे त्याची ओळख व्हावी आणि मुलाखत देताना त्यांचा आत्मविश्वास वाढावा यासाठी विद्यार्थ्यांना दरवर्षी दोन महिने देशविदेशातील विविध उद्योग जगतात प्रशिक्षणासाठी पाठवलं जातं. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, उपाध्यक्ष आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे, संचालिका प्राध्यापिका doctor L S Admuthe, doctor U J Patil, training and placement officer प्राध्यापक एस बी अकिवाटे यांचं मार्गदर्शन लाभलं.